सर्वात आधी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. औरंगजेबाचं सुरत हे शहर लुटून महाराजांनी सुरतेची लक्ष्मी सिंधुदुर्ग या एका सागरी किल्ल्यावर खर्च केली. महाराजांना एक अजिंक्य असा जलदुर्ग बनवायचा होता आणि नोव्हेंबर 1664 मध्ये मालवणजवळच्या कुर्टे बेटावर या जलदुर्गाचं काम सुरू झालं आणि पुढच्या 3 वर्षात अखंड मेहनत करून एक भव्य असा अजिंक्य असा जलदुर्ग महाराजांनी उभारला. हा किल्ला उभारायचं काम एक आर्किटेक्ट म्हणून, एक वास्तुविशारद म्हणून hiroji_indulkar यांनी केलं. मधल्या काळात महाराज आग्र्याला गेले, कैदेत पडले, पण तरीही या जलदुर्गाचं काम चालूच राहिलं. असं म्हणतात की हा किल्ला जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी आग्र्याहून परत आल्यानंतर पाहिला तेव्हा त्यांनी किल्ल्याचं काम पाहून आश्चर्य व्यक्त केलं आणि महाराज म्हणाले, आपण तर कैदेत होतो, हिरोजी तुम्ही हा किल्ला बांधला तरी कसा, पैसा कुठून उभा केला? तेव्हा hiroji_indulkar म्हणाले की त्यांनी स्वतःचे दागिने, संपत्ती गहाण ठेवून विकून पैसा उभा केला आणि हे काम पूर्ण केलं. काही लोक म्हणतात की या गोष्टीचा ऐतिहासिक पुरावा नाही, म्हणजे या गोष्टीचा कोणताही कागद नाही, पण तसा कागद नसला तरी hiroji_indulkarांनी सिंधुदुर्ग बांधल्याचा आणि ते स्वराज्याचे इमारत विभागाचे प्रमुख असलेल्याचा पुरावा जरूर उपलब्ध आहे. 1671 पासून पुढे 1674 पर्यंत पुढच्या 3 वर्षात याच hiroji_indulkarांनी रायगडावरील महाराजांचा राजवाडा, राणीवसार, राजसदर, बाजारपेठ, जगदीश्वराचं मंदिर आणि इतर अनेक बांधकामं केली. या 3 वर्षाच्या मेहनतीत त्यांनी अख्खा रायगड उभा केला. रायगडावर जर तुम्ही कधी गेला असाल तर तिथल्या जगदीश्वराच्या मंदिराकडे जाताना तिथल्या पायरीवर लिहिलेल्या या ओळी तुम्ही जरूर वाचल्या असतील, ज्याच्यामध्ये लिहिलंय, सेवेचे ठाई तत्पर hiroji_indulkar. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी hiroji_indulkarांना त्यांचं नाव रायगडाच्या एका पायरीवर लिहायला देणं ही देखील एक मोठी गोष्ट आहे आणि हिरोजींचं स्वराज्यातलं योगदान देखील तेवढं मोठं नक्कीच आहे. आता मग या व्हिडिओच्या मुख्य विषयाकडे वळूया, मुख्य प्रश्नाकडे वळूया. अनेक लेखांमध्ये आणि अनेक व्हिडिओंमध्ये तुम्ही पाहिलं असेल की छत्रपती शिवाजी महाराजांनी याच hiroji_indulkarांना मृत्यूदंड दिला असं देखील आपण ऐकलं असेल, असं बऱ्याचशा व्हिडिओमध्ये आणि लेखांमध्ये सांगितलंय. पण नवीन प्रकाशात आलेल्या काही अभ्यासकांनी आणलेल्या पुराव्यानुसार ही गोष्ट खोटी आहे हे सिद्ध होते. अर्थात त्याच्यामध्ये बरेच तर्क करावे लागतात, पण तरीही छत्रपती शिवाजी महाराजांनी hiroji_indulkar यांना मृत्यूदंड दिला नव्हता हे तरी नक्कीच सिद्ध होतं. पहिल्यांदा बघूया मूळ प्रकरण काय. खरं तर यामध्ये 2 प्रकरण आहेत.
पहिल्या प्रकरणात 1743 सालचं शाहू महाराजांचं एक वतनपत्र दाखवलं जातं. हे वतनपत्र तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय, पण मी ते तुम्हाला सोप्या भाषेत सांगतो. या वतनपत्रात हिरोजी इंदुलकरांचे पुत्र जानोजी इंदुलकर स्वतःच सांगतात की साताऱ्याजवळच्या करंजेगावची पाटीलकीचा तिसरा हक्क संभाजी इंदलकर यांच्याकडे होता, पण त्यांचं खूप कर्ज झाल्यामुळे त्यांच्या बायका मुलांना कर्ज देणारा गोसावी यानं उचलून नेलं आणि कैदेत ठेवलं. त्यावेळी संभाजी इंदुलकर छत्रपती shivaji_maharajांना भेटला आणि महाराजांनी हिरोजी इंदलकरांना त्यावेळी असं विचारलं की हा संभाजी इंदलकरांचा हिस्सा तुम्ही विकत घेता काय? तेव्हा हिरोजी तयार झाले. हिरोजी इंदुलकर छत्रपती शिवरायांच्या सेवेत होते, तेव्हा हिरोजी इंदुलकरांनी 717 होन देऊन संभाजी इंदलकरांचा हा तिसरा पाटीलकीचा हिस्सा विकत घेतला. याच वतनपत्रात जानोजी लिहितात, त्याप्रमाणे आम्ही वतन अनुभवित आलो, पण त्या उपरी राजश्री शिवाजीराजे यांची इतराजी आमचे बाप हिरोजी इंदलकर यांच्यावर होऊन मौजे आरे तर्फ परळी येथे त्यांना मारले. या वतनपत्रात हे समजत नाही की गुन्हा काय होता, कशाबद्दल मारले किंवा नक्की इतराजी कोणत्या कारणामुळे झाली. आता दुसरं प्रकरण काय आहे? पुरंदरच्या पायथ्याला पेठ नारायणपूर हे गाव आहे. यावेळी दुकाने आणि पेठा यांचे प्रमुख असलेल्या सेटेपणाची यादी राजवाड्यांच्या मराठ्यांच्या इतिहासाची साधने खंड 18 मध्ये दिलेली आहे. या यादीमध्ये शेवटची नोंद अत्यंत महत्त्वाची आहे, ती इसवी सन 1687 सालची आहे, म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्या काळची आहे. त्यात हिरोजी इंदुलकर यांना दस्त केल्याची नोंद आहे. दस्त म्हणजे अटक. तर तिथं काय झालं, गोपाळ सेठ सेठिया आणि जावजी बाधा महाजन यांच्यात नारायणपूरच्या शेटेपणाबद्दलचा वाद लागला होता. या वादात गोपाळ सेठ हरला आणि त्याचं सेटेपण गेलं. त्याबद्दल त्याला हरकी म्हणजे दंड द्यावा लागला. त्या दंडाची रक्कम होती 150 होन, ती त्याच्याकडे नव्हती. एवढी रक्कम त्याच्याकडे नसल्यामुळं त्याने हिरोजी इंदुलकरांच्याकडून कर्ज घेतलं. ही घटना साधारण 1674-75ची म्हणजे राज्याभिषेकाच्या नंतरची आहे. या कर्जाची टप्प्याटप्प्याने परतफेड गोपाळ शेठने केली, पण याची परतफेड सुरू असतानाच हिरोजी इंदुलकरांना महाराजांनी दस्त केले म्हणजे कैद केले. आता या ठिकाणी हिरोजी इंदुलकरांच्या कैदेचा विषय येतो आणि मागं सांगितल्याप्रमाणे त्यांचा मुलगाच म्हणतो की महाराजांनी त्यांच्या वडिलांना मृत्यूदंड दिला. आता आपण नक्की काय घडलं ते बघूया आणि कोणत्या गोंधळामुळे हा सगळा प्रकार झाला आहे ते देखील लक्षात येईल. हा सगळा प्रकार झाला आहे हिजरी सणातल्या कॅलेंडरमुळं, मुस्लिम कालगणनेमुळं. आणि त्या मुस्लिम कालगणनेचं ग्रेगरियन कालगणनेत म्हणजे आपण जे कॅलेंडर वापरतो त्या कॅलेंडरमध्ये रूपांतर करतानाचा हिशेब चुकल्यामुळं, तारखा चुकल्यामुळं हा सगळा घोळ झालाय. पण तो लक्षात कसा येतो ते बघूया. गोपाळ सेठ जेव्हा पैसे परत देत होता तेव्हा त्यापैकी 50.5 होऊन त्याने हिजरी सन 1076 रबी लाखर महिन्याच्या 26व्या दिवशी हिरोजीला दिले. म्हणजे या तारखेपर्यंत हिरोजी जिवंत होते.
त्यानंतर पुढे 4 वर्ष गोपाळ सेठ पैसे परत देऊ शकला नाही. त्यानंतर सन तिसा म्हणजे सबैन अलफ पासून सन इहदे समानीन अलफ पर्यंत कर्जाच्या परतफेडीपोटी 42 होन त्यांनी हिरोजींना दिले. इथं गोष्टी थोड्या टेक्निकल आहेत, पण याचा अर्थ असा की निदान इहदे समानीन अलफ पर्यंत हिरोजींना कैद केलेले नव्हते आणि हिरोजी जिवंत होते. इहदे समानीन अलफ हे वर्ष 24 मे 1680ला सुरू होऊन 23 मे 1681ला संपतं. म्हणजे या काळात हिरोजींनी पैसे घेतले, त्या काळात हिरोजी जिवंत असले पाहिजेत ना. दुसरं म्हणजे हे वर्ष जेव्हा सुरू होतं त्याच्या अगोदरच छत्रपती शिवाजी महाराजांचं 3 एप्रिल 1680लाच निधन झालं होतं. आणि हिरोजींनी जेव्हा कर्जाचे 42 होन परत घेतले त्यावेळी म्हणजे 1680च्या मे महिन्यानंतर पुढं कधीतरी त्यांना कैद झाली असेल. काही लोकांनी हा काळ वाचताना 1679-80 असा वाचल्यामुळं आणि त्या काळात छत्रपती शिवाजी महाराजच छत्रपती किंवा राजे असल्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांनीच हिरोजींना मृत्यूदंड दिला असा समज पसरला. खरं तर जेव्हा ही गोष्ट घडली तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज हयातच नव्हते. मग वरच्या पहिल्यांदा सांगितलेल्या वतनपत्रात शिवाजी महाराजांची इतराजी झाली असा जो उल्लेख आलाय त्याचं काय? तर तिथे देखील पहिल्यांदा पाटीलकीचा तिसरा हक्क विकत घेताना शिवाजी महाराजांचा उल्लेख कैलासवासी स्वामी असा आलाय, पण नंतर आलेला उल्लेख आलाय राजेश्री शिवाजी राजे असा. कदाचित हा त्या पत्राच्या प्रिंटिंगमधला दोष असेल असं जाणकारांचं म्हणणं आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख जेव्हा जेव्हा नंतरच्या काळात केला जायचा तेव्हा त्यांना थोरले कैलासवासी स्वामी असं म्हटलं जायचं. याच वतनपत्रात सुरुवातीला तसा उल्लेख आलाय, पण नंतर उल्लेख करताना राजश्री शिवाजी राजे असं म्हटलंय. कदाचित त्यांना राजश्री संभाजी राजे असं म्हणायचं असावं, कारण हिरोजींची कैद आणि मृत्यूदंड या दोन्ही घटना संभाजी राजांच्या काळातल्या आहेत. पुढचा प्रश्न मग असा उपस्थित होतो तो म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांनी मग हिरोजींना दंड किंवा शिक्षा किंवा मृत्यूदंड का दिला? या गोष्टीचं उत्तर मात्र इतिहासात कोणाकडेच नाही. हिरोजींनी पैशाचा कोणताही अपहार केला असला तरी त्यांना मृत्यूदंड देण्या इतपत मोठा गुन्हा तो नक्कीच नव्हता. म्हणजे हिरोजींनी नक्कीच दुसरा कोणता तरी अक्षम्य गुन्हा केला असेल ज्याबद्दल छत्रपती संभाजी महाराजांनी हिरोजींना मृत्यूदंड दिला असेल. पण जोपर्यंत इतिहासाचा कोणताही कागद किंवा पुरावा सापडणार नाही तोपर्यंत आपण या गोष्टीचा तर्क देखील करू शकत नाही किंवा अंदाज देखील लावू शकत नाही की असं का झालं असेल. पण एवढं मात्र नक्की की hiroji indulkarांना छत्रपती शिवाजी महाराजांनी मृत्यूदंड दिला नव्हता, कारण शिवाजी महाराजांच्या काळात hiroji indulkar जिवंत होते. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर पुढचे जवळजवळ 6 महिने ते वर्षभर या काळात hiroji indulkar हयात होते. छत्रपती शिवाजी महाराजांचे महत्त्वाचे किल्ले बांधणारे, छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर प्रेम करणारे, महाराजांचा ज्या पायरीला पाय लागतो त्या पायरीवर आपलं नाव लिहायचा हट्ट करणारे hiroji indulkar या आपल्या एवढ्या जवळच्या माणसाला छत्रपती शिवाजी महाराज अशा प्रकारचा मृत्यूदंड देतील ही गोष्ट मान्य करणंच कठीण आहे. पण तरी देखील कागदपत्रातल्या काही तांत्रिक चुकांच्यामुळं किंवा घोळामुळं अशा प्रकारचा इतिहास समोर आला, पण तो इथून पुढच्या काळात आपण दूर करायला हरकत नाही. आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. हा संदेश आपण जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवला पाहिजे, कारण hiroji indulkar हे स्वराज्याचे एक अत्यंत महत्त्वाचे शिलेदार होते. आपणा सर्वांना त्यांच्याबद्दल आदर आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील तो आदर त्यांचं पायरीवर नाव लिहून दाखवलं आहे. त्यामुळं हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तुमच्या प्रतिक्रिया, तुम्हाला काय वाटतं, नक्की काय झालं असेल, किंवा तुम्ही काही दुसरे काही संदर्भ वाचलेत काय, ते वाचले असतील तर तुम्ही कमेंट्समध्ये जरूर आम्हाला सांगा की तुम्हाला याबद्दल काय वाटतं. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana.